नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NIRBHID SAMACHAR.
पालघर जिल्ह्यातील मान ग्रामपंचायत परिसरात आदी कर्मयोगी अभियानांतर्गत एक विशेष ग्रामसभा पार पडली. या सभेत मान ग्रामपंचायतीने सर्वांगीण विकासाचा आराखडा सादर केला असून ग्रामस्थांच्या एकमताने तो मंजूर करण्यात आला. चला पाहूया ग्रामसभेचा सविस्तर रिपोर्ट.
आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.
तीन ऑक्टोबर रोजी मान ग्रामपंचायत कार्यालयात आदी कर्मयोगी अभियान अंतर्गत विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. ही ग्रामसभा सरपंच अंजली संदीप भावर यांच्या उपस्थितीत पार पडली. तसेच या सभेला उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत अधिकारी रमेश रायबान उंदरे यांनी मान, वारंगडे, कल्लाळे आणि कांबळगाव या चार महसूल गावांचा आदी कर्मयोगी ग्रामविकास आराखडा वाचन करून सभेत मंजूर केला. या आराखड्यात सर्वांसाठी घरं, रस्ते व स्वच्छतेत सुधारणा, आरोग्य व पोषण, पाणी पुरवठा योजना, वृक्ष लागवड, सामाजिक सुधारणा आणि जनजागृती कार्यशाळा अशा अनेक विकास योजनांचा समावेश करण्यात आला आहे. तसेच यावेळी चारही महसूल गावात आदिसेवा केंद्र स्थापन करण्यात आले. ग्रामपंचायतीने गावातील नागरिकांसाठी शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी R O machine, A T M machine बसवले असून ग्रामपंचायत इमारतीवर सौर पॅनल्स बसवून ऊर्जा बचतीचाही उपक्रम राबवला आहे. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत स्वच्छता उपक्रम राबवण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी माझा गाव स्वच्छ गाव असा नारा देत स्वच्छतेची शपथ घेतली. हे सर्व उपक्रम राबवण्यात ग्रामपंचायत अधिकारी रमेश उंदरे यांनी विशेष नियोजन केले होते. ग्रामपंचायत मानने दाखवलेला विकासाचा हा आदर्श मार्ग स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरणपूरक योजनांचा उत्तम संगम ठरतो आहे आणि त्यामुळेच मान ग्रामपंचायत आज एक आदर्श गाव म्हणून पुढे येत आहे. आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.